नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आज आम्ही इलो लक्ष्मण काकांच्या जुन्या घराकडे, देवघराकडे, आणि त्यांच्या घराचा छप्पर जरा जरा कोसळला. कोसळाक नाही हा, पण ते लोखंडी रिप मारतात. मी इलय आणि कोण कोणच माझ्यासोबत, चला दाखवते तुमका. माझ्यासोबत गावातली आरड म्हणजे हरी काका. जातीत तर त्यांचा आवाज मोठो. मंगळदा, हे लक्ष्मण काका आणि सुहास रासम आणि हे स्वतः मालक. तर ही असा देवाची रूम आणि देवाच्या रूमची रिप खराब झाली आहे, मग त्यांनी लोखंडी रिप आणली आणि ते आता ही आम्ही कौला उतरणार आणि लोखंडी रिप मारणार. तर हरी काका लावतात आता शिडी. होय, देवा गाराणं घालून यावा. हां, तर हां, असू दे. हरिकाका माका सांगतात, ह्या माझा जुना घर आणि मी आता शेतार गेले. हरिकाकांचं घर तुमका दाखवलेलं आहे शेतावरती, लय लांब आहे, सीमेवरती. तर आता सुरुवात केल्यान मंग्या आदान, मंगो वरती चढलो.
सावकाश मंगू. कोणे होतं जपा, कोणे परत गावात ना.
बाकीचे घेतात कोणी काय? हे बघ, Omi baba, हे बघ, Omi baba. हे Omi baba होता.
मंगोदादा आणि मी वर आव आणि स्वतः मालक सुहास रासम आणि सचिन रासम हे दोघजण खाली आणि हरिकाका पण असत, ते काही दिसत नाहीत. तर गावाला हयसून एक पाक्या काढून झाला आमचा. या भिंतीपर्यंतच मारूचे असत, भिंतीच्या ह्या बाजूक. तर गायकवाड काका इले आहेत, आबाचे साडू. होय होय. तर गावाला पावसाचं वातावरण असा आणि एक पाक्या आम्ही उतरलो, एका पाक्याची कौला उतरून झाली आणि आम्ही म्हटलं की आता इकडे पहिली रिप मारून घेऊया आणि ह्याच्यावरती कौला चढूया, कारण खाली असत संजय काकाचे देव, ते भिजता नाही, म्हणून हे रिप मारून कौला घालून घेऊया. आधी ही लाकडी रिप आधी काढूया, नंतर लोखंडी रिप मारून घेऊया. तर चला.
गावल्यानं रिप काढून झाली आणि आता आम्ही बसलो नाश्ता करूक. आणि हे सचिन, सुहास, मंगेश आणि हरी काका. मच्छी आहे आणि भाकरी. तर यावा भाकरी गाव. तर गावाल्यानो आता नाश्ता करून झाला आणि हरिकाका घेऊन येतात हे रिपी लोखंडी. तर चला जाऊया, पहिला ह्या पाकट्याक रिपी मारून घेऊया आणि कौला पण लावून घेऊया, जेणेकरून पाऊस येऊन भिजता नाही देव आतमध्ये. तर चला एकदमच खाली उतराया. तर ह्या दाजीचं पण देवघर असा आणि दाजी पण इलो आता रिप ठोकूक. मी, सचिन, दाजी, मंगवादा, हरिकाका खालना रिप देतात आणि सुहास आणि वायरमॅन काका कौला झाडून ठेवतात. म्हणजे ह्या झाला की लगेच कौला लावून घेणार ह्या पाक्यात, म्हणजे हे खाली देव असत, देव भिजता नाही म्हणून. तर गाववाल्यानो रिप तर मारून झाली. दाजी, मी, मंगवादा, सचिन, इकडे गायकवाड अजून खाली असत सगळेजण. रिप मारून झाली, आता हे कौला घालून घेणार. तर गावाल्यानो ह्या इकडच्या पाकारेक आम्ही रिप मारून झाली आणि आता आकडे मारूची या. तर आता हकडची कौला काढतात गायकवाड काका. आता दाजी गेलो, सचिन पण जाता, आता आम्ही पण हेच जातो. ह्या पाकाराची कौला काढतो, रिप काढतो आणि लोखंडी रिप मारून परत घेतो. तर चला जाऊया ह्या पाकारेक. तर हे काका देतात कौला खाली आणि बायका असत झाडूक, कौला झाडतात. तर गावाला जेवण झालं आणि आता वाजले 2:45 आणि आता आम्ही चाललो परत वरती एकदा घरावरती. पाऊस तर भरपूर भरलो हा, आणि मळबट पावसाचीच हा, मळबट जरी असली तरी पावसाची मळबट हा. आणि आता आमका जावचा इकडे वरती. 5 रिपी मारून झाले होत, आता पुढचे रिपी मारूचे होत. तर चला जाऊया, हरी राण्यांची वाट बघता, बघूया आता कधी येतं ते.
त्या बाजूचा पण पाकटाक आम्ही रिप मारला आणि आता इलाव ह्या बाजूच्या. तीनच पाक्यांका मारूची होती रिप, आता तिसरा पाक्या रावला. तर आपण एक तासाभरात होईत आणि कौला लावून एक 6 वाजेपर्यंत होईल. तर गाववाल्यानो, अशा पद्धतीत आम्ही सुरू केला हो सकाळी 8:30ला काम आणि आता वाजले 6. तर अशा पद्धतीत मारला हो रिप, ते पण रावांच्या हाताखाली. ते असत राव आणि आता कौला लावतात. दिवसभर रावांची आरड भरपूर होती आणि आता जरा शेळेल ते मळबटीमुळे, आता काय एवढा बोलत नाहीत. तर मंडळी कामाक बघा किती आहे, भरपूर आहे. माका वाटलेलं नाही व्हायचा. ऐसून सुरुवात केला ती इकडनं अशी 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 पूर्ण पाकारी झाली. आणि आता ही थोडी कौला लावूची आहे, ती 10-15 मिनिटात लावून होती. तर गावाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं तो. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. चला भेटाया पुढच्या व्हिडिओत. Tata, bye bye.